नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसाठी चॅनल शेती मित्रांवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सन्मान्य सर्वात महत्वाचा सवाल यावर्षी आता मोदी सरकार आपल्या राज्यामध्ये सुरू करणार सोयाबीनची महा खरेदी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आपडेट की आता यावर्षी आपल्या राज्यामध्ये मोदी सरकार सुरू करणार सोयाबीनची महाखरेदी मग मोदी सरकार जी सोयाबीनची महा खरेदी हमी भावावरती सुरू करणार आहे तर मोदी सरकार सोयाबीनची महा खरेदी करत असताना या वर्षी आपल्या राज्यामध्ये सोयाबीनची किती खरेदी आहे आणि याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कधी आणि कसा होणार यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव या हमी भावावर झालेल्या खरेदी नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे या प्रत्येक प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो हा मान्य कास्तागार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता या वर्षी आपल्या राज्यामध्ये मोदी सरकार सुरू करणार आहे हमी भावावरती सोयाबीनची महा खरेदी मग मोदी सरकार या वर्षी सोयाबीनची हमी भावावरती जी महाखरेदी आपल्या राज्यात करणार आहे तर या हमी भावावरती होणाऱ्या महाखरेदीची या ठिकाणी आपण आकलन जर बघितलं तर अखेर मोदी सरकार या वर्षी आपल्या राज्यामध्ये किती प्रमाणात करणार हमी भावावरती सोयाबीनची महाखरेदी आणि याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कधी आणि कसा होणार व यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे जो सोयाबीनचा बाजार आहे तो भविष्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मीटिंग मध्ये मोदी सरकारने ऐतिहासिक महानिर्णय घेतला ज्या महानिर्णया अंतर्गत आता मोदी सरकार आपल्या या महाराष्ट्राच्या पावन माय भूमीमध्ये नाफेडद्वारा हमी भावावरती सोयाबीनची महा खरेदी सुरू करणार मोदी सरकार आपल्या सामान्य कास्तकार बांधवांना चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल बाजार भाव देणार आणि यामुळे मित्रांनो सोयाबीनच्या बाजारभावाला कुठेतरी आधार मिळणार परंतु मग प्रश्न उद्भवतो की अखेर मोदी सरकार मग आपल्या या पावन म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची खरेदी किती करणार व याचा परिणाम कसा होणार तर लक्षात घ्या मित्रांनो गेल्या वर्षीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये शेचाळीस लाख टनांच्या आसपास सोयाबीनचं उत्पादन झालं पण यंदाच्या वर्षी महाराष्ट्रातील सोयाबीनचं उत्पादन वाढून ते अठ्ठेचाळीस ते पन्नास लाख टनांच्या आसपास होण्याची शक्यता आहे आणि जर बघितलं तर मोदी सरकारच्या असणाऱ्या अंतर्गत आपण संपूर्ण रिपोर्ट बघितल्या तर मोदी सरकार, सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू झाल्यानंतर नव्वद दिवसात तेरा ते चौदा ते लाख टनापर्यंत सोयाबीनची खरेदी करताना दिसू शकते मग मोदी सरकारने तेरा चौदा लाख टनापर्यंत सोयाबीनची खरेदी केली तर याचा परिणाम काय या होणार लक्षात घ्या मित्रांनो जोपर्यंत मोदी सरकार पन्नास टक्के किंवा यापेक्षा जास्त सोयाबीनची खरेदी करणार नाही तोपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात तशी तेजी दिसणार नाही आणि सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला फक्त शे दोनशे न वाढताना दिसणार आहे सोयाबीनची जर खरेदी मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात सुरू केली तर सोयाबीनचा बाजारभाव हा भविष्यात आपल्याला पाच हजार पार जाताना दिसणार आहे नाहीतर फक्त दहा बारा लाख टन सोयाबीनची खरेदी केली आणि फक्त भूलता निवडणूक आहे म्हणून देऊन टाकली तर जमणार नाही अशा परिस्थितीत मी या ठिकाणी सरकारला एकच निवेदन करू इच्छितो की माझ्या सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधवाचं कंबर्ड मोडले कारण की जर सोयाबीनचा बाजारभाव रुपये प्रति क्विंटल आणि सोयाबीनची बॅग कापायला साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल दर आहे कमीत कमी मग अशा परिस्थितीमध्ये कापायला पैसा जातो पेरायला पैसा जातो महिने यंत्रातून काढायला जातो तर त्या कास्ताकार बांधवाला चार साडेचार हजाराचा भाव कुठं परवडणार अहो सहा हजाराचा भाव पण परवडत नाही परंतु मोदी सरकारने कमीत कमी चार हजार आठशे बॅग रुपये क्विंटल या दरावरती सर्व सोयाबीन विकत घ्यावं तर कुठेतरी बाजारभाव पार जाऊ शकतो तर मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा की मोदी सरकारची फक्त सोयाबीन खरेदी सुरू होऊन उपयोगाचं नाही तर मोदी सरकारने कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वर जर सोयाबीनची खरेदी केली तरच आपला या ठिकाणी होऊ शकतो फायदा मग भविष्यात देशांतर्गत देशा बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लॉल करा यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूबच्या शेती मित्रांवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तागार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार